महाराष्ट्रामध्ये लोकसभेची निवडणूक चालली आहे आणि विशेषतः पुण्याच्या जागेकडे सर्वांचं लक्ष आहे, कारण पुणे ही महाराष्ट्राची विद्येची, संस्कृतीची राजधानी म्हणून आपण पुण्याकडे पाहतो आणि गेल्या काही वर्षांमध्ये टेक्नॉलॉजी आणि मॅन्युफॅक्चरिंगची राजधानी देखील पुणे आहे. त्यामुळे एक महत्त्वाची निवडणूक आहे. मुळात मला असं वाटतं की या निवडणुकीकडे पाहत असताना एकूणच सामान्य माणसाला काय मिळणार आहे, काय मिळालं आहे, त्याच्याकरता किंवा त्याची स्वप्न पूर्ण करण्याकरता आपला अजेंडा काय आहे या दृष्टिकोनातून त्याच्याकडे पाहिलं गेलं पाहिजे. आणि विशेषतः देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांनी प्रधानमंत्री पद घेतल्यानंतर, पंतप्रधान पद घेतल्यानंतर पहिल्यांदा देशामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून शहरांमध्ये देखील लक्ष घातलं. गावांच्या विकासाचा विचार तर आपण वर्षानुवर्ष मांडत होतो, पण शहरही विकसित झाली पाहिजेत हा विचार पहिल्यांदा केंद्र सरकारने हातामध्ये घेतला. आपण जर महाराष्ट्राचं अर्बनायझेशन बघितलं, पुण्यासारखं शहर असेल जे तुलनेने एक विकसित शहर आहे, पण याही शहरामध्ये आपल्याला काही प्रमाणात बकालपणा का दिसतो, तर शिक्षण, आरोग्य, रोजगाराकरता लोक ग्रामीण भागातनं ज्यावेळी शहरांमध्ये आले त्यावेळी त्यांना अकोमोडेट करण्याकरता आपण प्लॅनिंग केलं नाही. कारण वर्षानुवर्ष आपल्याला शहरीकरण म्हणजे अभिशाप वाटायचा, शहरीकरण होत आहे असं एक आपण कंटेम्प्ट अशा पद्धतीनं बोलायचो, कारण आपली मानसिकता होती की भारत गावांमध्ये राहतो आणि म्हणून हे अर्बनायझेशन मॅनेज न केल्यामुळे लोकांना घरं नव्हती, झोपडपट्टी तयार झाली, सांडपाण्याच्या व्यवस्था नाहीत, कचऱ्याच्या व्यवस्था नाहीत, ट्रान्सपोर्टेशनच्या व्यवस्था नाहीत, त्यामुळे कंजेशन, बकालपण शहरांमध्ये आलं. पण मोदीजींनी दोन हजार चौदा नंतर मोठ्या प्रमाणात शहरांमध्ये मूलभूत सुविधा झाल्या पाहिजेत याकरता केंद्र सरकारकडनं पैसा देणं सुरू केलं. आणि मला असं वाटतं की मोदीजींनी दिलेलं सगळ्यात मोठी भेट ही पुण्याची मेट्रो आहे, की ज्या मेट्रोने हळूहळू ईज ऑफ लिव्हिंग यायला लागला आहे. चौपन्न किलोमीटरच्या मेट्रोचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे.
मार्गिका एक, मार्गिका दोन आणि मार्गिका तीन, तिसरी जी आपण टाटाची नंतर सुरू केली, याच्यामुळे जवळपास आठ ते दहा लाख लोक रोज ट्रॅव्हल करू शकतील एवढी मोठी क्षमता तयार होते. आणि आता पुन्हा आपण जो एक नवीन टप्पा भोसरीपर्यंतचा तयार करतो, याच्यामुळे केवळ पुणे म्हणून नाही तर पुणे, पिंपरी चिंचवड किंवा जे पुण्याचं अर्बन ॲग्लोमोरेशन आहे याचं एक इंटिग्रेशन हे या मेट्रोच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक अभ्यासू अभ्यासू विरोधी पक्षनेता म्हणून तुम्ही स्वतःचा एक आयाम बनवला होता, पण गेल्या दहा वर्षात मोदींच्या कार्यकाळामध्ये विरोधी पक्षच आपल्या समोर नको अशा पद्धतीची एक रणनीती अवलंबण्यात आली केंद्रापासून राज्यापर्यंत. काय नेमका दूरगामी परिणाम होऊ शकतो?
पहिल्यांदा तर आपलं स्टेटमेंटच चूक आहे की अशी रणनीती अवलंब अशी रणनीती अवलंबून काही होत नसतं, असं कोणी करतही नाही. राजकारणामध्ये कोणी कोणाला संपवू शकत नाही. काँग्रेस आपल्या कर्माने खाली गेली, कारण काँग्रेसला ज्यावेळेस हे माहिती होतं की आपल्या नेत्यामध्ये कॅलिबर नाही आहे, तरी त्याच नेत्याला सतरा वेळा त्यांनी लॉन्च केलं आणि प्रत्येक वेळी त्यांचा लॉन्च फेल गेला. उलट आमचं हे मत आहे की देशामध्ये क्रेडिबल अपोजिशन असलं पाहिजे. बघा, राजकारणामध्ये कमी अधिक होत असतं, वर खाली जात असतात. एक काळ असा होता आमचे दोन आले होते, आम्हाला हिणवलं जायचं की पर्याय पर्याय म्हणतात कोण, ज्यांचे लोकसभेत निवडून आले दोन. पण त्याही वेळी आम्ही क्रेडिबल अपोजिशन ही आमची भूमिका सोडली नाही आणि देशाला आवश्यकता पडली, समाजाला आवश्यकता पडली, त्यावेळी आम्ही देशाच्या बाजूने उभे राहिलो. आज सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे की अपोजिशन मॅच्युरिटीज दाखवायला तयार नाही. देशाकरता समाजाकरता भूमिका घ्यावी लागते, पण त्यांची एकच भूमिका आहे, मोदींना शिव्या द्या, याच्या पलीकडची भूमिका नाही आहे. आणि म्हणूनच मग आज आपल्याला पाहायला मिळतं, कधी त्यांच्यातलं कोणी म्हणतं पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे त्याला भारताने घाबरलं पाहिजे, कोणी म्हणतं कसाबची बदनामी केली. म्हणजे हे जे काही नरेटिव्ह, म्हणजे जी भाषा पाकिस्तान बोलतं ती भाषा जर आमचे विरोधी पक्षनेते बोलायला लागले तर याचा अर्थ असा आहे की विरोधी पक्षनेता म्हणून भूमिका निभवायला ते तयार नाहीत. त्यांनी अजूनही आपली भूमिका स्वीकारलेली नाही आहे, ते त्याच नैराश्य. आणि तुम्ही एक गोष्ट बघा, एक गोष्ट तुम्हाला पवार साहेबांनी हे सांगितलं की मी पाच वेगवेगळ्या चिन्हांवर लढलो आहे आणि ते सत्यही आहे.
पवार साहेबांची राजकीय कारकीर्द जर आपण बघितली, ज्या ज्यावेळी त्यांचा पक्ष कमजोर झाला त्या त्यावेळी ते काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसमध्ये जाऊन त्यांनी आपली पोझिशन नीट केली आणि पुन्हा काँग्रेसच्या बाहेर पडले. आपण एकोणीसशे सत्याहत्तर पासनं तर आजपर्यंत पवार साहेबांच्या एकूण राजकारणात हे बघितलं असेल तर जेव्हा त्यांचा पक्ष कमजोर होतो ते काँग्रेसमध्ये विलीन होतात आणि पुन्हा काँग्रेसमधून बाहेर पडतात. त्यामुळे पवार साहेबांनी असं स्टेटमेंट देणं याचा अर्थ हा ज्यांना इतिहास माहिती आहे त्यांना समजतोय आणि तो संदर्भ मोदीजींचा होता, ही कुठली ऑफर नाही. असं आहे, शिवसेनेची ही परिस्थिती का आली? ती फॅमिली फर्स्टमुळे आली. आणि राष्ट्रवादीची परिस्थिती का आली? फर्स्ट फॅमिली फर्स्टमुळे आली. म्हणजे त्या ठिकाणी शेवटी अजितदादांनी हा पक्ष पवार साहेबांसोबत उभा केला. पवार साहेब नक्कीच त्याचा चेहरा असतील, पवार साहेब नक्कीच त्याचे नेते असतील, पण जमिनीवर पक्ष उभा करताना अजितदादांनी श्रम घेतले. अजितदादांना एक मान्यता देखील होती, आमदारही अजितदादांच्या पाठीशी होते. अशा परिस्थितीमध्ये अजितदादांना सातत्याने डावललं गेलं आणि म्हणजे यांनी जो प्रश्न विचारला त्याचं थोडं उत्तर याच्यात येत आहे की प्रत्येक वेळी त्यांना समोर करायचं आणि नंतर तोंडघाशी पाडायचं आणि त्यांना विलन करायचं, ही जी काही पद्धत झाली त्याच्यामुळे अजितदादांना त्या ठिकाणी वाटलं की आता आपला विचार होणार नाही, आपल्याला विलन करण्यात येत आहे, कारण आपण विलन झाल्याशिवाय दुसरं कोणीतरी नेता होऊ शकत नाही. शेवटी अस्तित्वाचा विचार जेव्हा माणसाला करावा लागतो आणि अस्तित्वाची लढाई असते त्यावेळी निर्णय घ्यावे लागतात. घेतला त्यांनी निर्णय.
चंदू, काल काल राज ठाकरे म्हटले की काँग्रेसला मतदान करा यासाठी फतवे काढले जात आहेत. भाजपला पण असंच वाटतं का पुण्याच्या बाबतीत किंवा इतर महाराष्ट्राच्या बाबतीत?
ते काढलेच आहेत ना. वाटतं म्हणजे काय, तुमच्यापैकी काही लोकांनी व्हिडिओज दाखवले आहेत, माझ्या इकडे आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर मी देतो. हे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये असं घडत आहे की चक्क मशिदीमध्ये टीव्हीचे मोठे मोठे स्क्रीन लावून आणि त्या ठिकाणी फतवा काढून लोकांना सांगून यांना मतदान करा अशा प्रकारचं घडतंय. हे मला वाटत नाही योग्य आहे, पण हे घडतंय. राज ठाकरे म्हणाले ते अगदी खरं आहे. जेव्हा सत्य सांगितलं जातं ते सत्य कटू असतं. कटू सत्य काय आहे? कटू सत्य हे आहे की आज ज्यावेळेस राहुल गांधी म्हणतात तुम्ही चीनबद्दल बोलत नाही, मोदीजींच्या काळात एक इंच जमीन चीनला आपण घेऊ दिली नाही. डोकलाममध्ये आपल्या देशाच्या बाहेर जाऊन चीन्यांना रोखण्याचं पहिलं काम या देशामध्ये झालं, यापूर्वी कधी आपण ते केलं नव्हतं. आणि हजारो वर्ग मील आपली जमीन नेहरूजींच्या काळात, इंदिराजींच्या काळामध्ये चीननी घेऊन टाकली, आपण एक अवाक्षर बोललो नाही, याच्यावर बोलायचं नाही.
त्यामुळे हे जे काही नरेटिव्ह तयार करण्यात आले, ते नरेटिव्ह सत्याने बस्ट करण्याची वेळ.
MoShi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.